प्रथमतः मनीषाताई, आपणास जो सातारा जिल्हा परिषदेचा मानाचा कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार मिळाला याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. प्रत्येक यशाच्या मागे एक संघर्षाची कहाणी असते आणि या कहाणीला नाव आहे मनीषा संदीप पवार. एका सामान्य घरातून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज ग्रामीण महिलांसाठी प्रेरणेचा स्रोत ठरला आहे. सन 2003मध्ये फक्त 3 गायींपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज 65 गायींपर्यंत पोहोचला आहे. हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता, पण चिकाटी, मेहनत आणि दूरदृष्टीच्या जोरावर आपल्या कुटुंबाच्या मदतीने मनीषाताईंनी एक वेगळा ठसा आज समाजामध्ये उमटवला आहे. त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या मदतीने, मग त्यामध्ये त्यांचे पती असतील, त्याचबरोबर त्यांचे दीर व जाऊबाई असतील, तसेच सासू सासरे असतील, या प्रवासामध्ये त्यांना या सगळ्यांची खंबीर साथ मिळाली. त्यानंतरनं त्यांनी हा प्रवास असाच पुढे चालू ठेवला. त्यांच्या दूरदर्शन तसेच वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या आहेत. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित देखील केलं आहे. आज त्या गोठ्यामध्ये उत्तम ब्रीडिंग, त्याचबरोबर उत्तम वासरांचं संगोपन, कालवडींचं संगोपन, तंत्रशुद्ध चाऱ्याचं व्यवस्थापन करतात. त्यांनी आज चारा व्यवस्थापन करत असताना हायड्रोफोनिक, त्याचबरोबर अझोला, मुरघास तयार केला आहे. आज त्या त्यांच्या गोठ्यामध्ये उत्तम गायींचं संगोपन करतात. आज त्यांच्या गोठ्यात उच्च वंशावळीच्या, अधिक दुग्धक्षमतेच्या गायी तयार झाल्या आहेत. त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेतून चांगल्या चांगल्या कालवडींचं निर्माण केलं आहे. त्याचबरोबर ते गोठ्यामध्ये आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर करतात. यासाठी त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये हर्बल गार्डन सुद्धा उभारलं आहे, ज्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या औषधी वनस्पती देखील लावल्या आहेत. यामुळे त्यांच्या गोठ्यातील आजारपणावरती होणारा खर्च त्यांचा कमी होतो. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन त्यांनी आज त्यांचा गोठा व्यवस्थित सांभाळला आहे. त्या नेहमी नाविन्यपूर्ण प्रयोगावरती भर देतात. म्हणूनच त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये अगदी बायोगॅसवरती लाईट सुद्धा तयार केली आहे. असेच ते नाविन्यपूर्ण प्रयोग सतत करत राहतात. या प्रवासात त्यांना गोविंद डेअरीचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं, ज्यामुळे त्यांचा गोठा एक आदर्श गोठा म्हणून उभा राहिला. गोविंद डेअरीच्या संचालिका श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांचा महिलांप्रती नेहमी एक आग्रह राहिला आहे की महिलांनी पशुपालनामध्ये पुढे यावं, त्यांनी प्रगती करावी आणि समाजापुढे एक आदर्श निर्माण करावा. आपला घरप्रपंच हा स्वतःच्या हिमतीने आणि स्वतःच्या जोरावरती चालवावा, त्यांनी सक्षम आणि उन्नत व्हावं. याच प्रेरणेतून आणि मनीषाताईंनी त्यांच्या प्रबळ इच्छेतून हा गोठा मोठा केला. त्यांच्या कार्याची दखल घेत सातारा जिल्हा परिषदेचा कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या कष्टाची पावती आहे. मनीषा संदीप पवार या खऱ्या अर्थाने एक उत्तम पशुपालिका, ज्यांनी नाविन्यपूर्ण प्रयोग, सातत्य आणि श्रम याच्या जोरावर पशुपालन व्यवसायात एक नवा आदर्श निर्माण केला आहे. गोविंद डेअरीतर्फे त्यांना मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारे तुम्ही प्रगती करत राहा आणि अन्य महिलांसाठी प्रेरणादायी ठरत राहा. धन्यवाद.